नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
हे
हे
करा ते करा.
घर काय
House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome.
किती ना किसका?
नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी गोबीची भाजी निवडणार आहे. भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची. तर भाजी मी ही सकाळच्या सकाळच्या जेवणामध्ये मी गोबीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी गोबीची भाजी व्यवस्थित निवडून घेते.
झाकण काढू.
House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. तर गोबीच्या भाजीमध्ये खूप आळ्या असतात, तर ह्या आळ्या व्यवस्थित काढाव्या लागतात. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. तर मी आज गोबीची भाजी व्यवस्थित निवडून घेते. Welcome to live chat house wife Marathi.
काय हे?
तर सर्वांना शुभरात्री. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा, शेअर करा. तर ही गोबी फ्लावरची भाजी खायला खूप छान लागते. तर ही भाजी व्यवस्थित मी निवडून घेते. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat house wife Marathi. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. तुमचं जेवण झालं असेल तर कमेंट करून सांगा. Welcome house wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर झालं का सर्वांचं जेवण? तर तुम्ही लाईव्हमध्ये गप्पा लाईव्हमध्ये गप्पा करूया मस्त अशा. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर House wife Marathi या चॅनलवरती मी रेसिपीज व्हिडिओ अपलोड करते. तर तुम्हाला रेसिपीज व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. Welcome to my live chat house wife Marathi.
तसा
तर मी ही भाजी व्यवस्थित निवडून घेते गोबीची. तर सर्वांचं संध्याकाळचं जेवण झालं असेल
मस्त.
तर आमच्या इथे संध्याकाळचं जेवण लवकरच होतं. तर तुमचं झालं आहे का संध्याकाळचं जेवण?
भाऊ, ते अर्ध लिंबू आहे का अर्ध चिरून आला अर्धा.
तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, सांगा.
ते अर्ध चिरलेलं आहे का?
House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. तर माझ्या या चॅनलवरती तुमचं मी स्वागत करते.
अरे तू आणलाय का कसं एवढींचीच बात तर
House wife Marathi या चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. तुमचं पण यूट्यूबला चॅनल आहे का तर मला सांगा, मी पण तुमच्या चॅनलला सपोर्ट करीन. तुम्हाला यूट्यूबविषयी काही सांगायचं असेल तर मी तुम्हाला सांगेन, मला जे माहीत आहे ते यूट्यूबच्या चॅनलविषयी.
तर सर्वांना शुभरात्री, शुभरात्री. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. मी तुमचं पण चॅनल लाईव्हमध्ये चेक करीन. तर सर्वांनी स्क्रीनला टच करून लाईक करा. तर तुम्ही मला लाईव्ह चॅटमध्ये तुम्हाला कोणते प्रश्न विचारायचे तर विचारा यूट्यूबविषयी, तर मी नक्की रिप्लाय देईन. Welcome to my live chat House wife Marathi. तर House wife Marathi या चॅनलवरती नवीन आले असाल तर स्क्रीनला टच करून लाईक करा. Welcome to my live chat House wife Marathi. तर मी ही फ्लावरची भाजी निवडून घेत आहे. तर मी ही भाजी सकाळी बनवणार आहे. तर सकाळच्यासाठी मी ही भाजी निवडून घेत आहे. तर मी तुम्हाला सकाळी लाईव्हमध्ये दाखवेन की ही भाजी कशी बनवायची आहे. तर बघा ही गोबीची भाजी, हे बघा किती खराब असते. या भाजीमध्ये अशा आळ्या असतात. तर ही भाजी व्यवस्थित निवडून घ्यावी लागते, नाहीतर याच्यामध्ये खूप आळ्या असतात. हे बघा किती घाण भाजी आहे. तर अशी ही भाजी गोबीची भाजी घेताना व्यवस्थित निवडून घ्यायची. जास्त तर ही भाजी खराबच निघते फ्लावरची, आणि याच्यामध्ये आळ्या असतात. तर ही भाजी व्यवस्थित बघूनच नि निवडायची. हे बघा तुम्हाला मी आळी दाखवते याच्यामधली. तर खूप आळ्या असतात या भाजीमध्ये. हे बघा किती अशी बुरशी चढली आहे या भाजीला. हे बघा किती घाण भाजी झाली, भाजी आहे गोबीची, बाजारातून आणली आहे. तर बघा हे व्यवस्थित बाजारामध्ये माळवं घेताना व्यवस्थित निवडून घ्यायचं. तर बघा ही आतमध्ये बघा ही कशी अशी भाजी सडली आहे आणि याच्यामध्ये आळी पण आहे. तर ही भाजी निवडताना व्यवस्थित निवडायची. अशी जास्त किडकी असते ही भाजी, अर्धी निम्मी तर किडकीच निघते, तेवढी काही चांगली येत नाही. तर भाजी निवडताना व्यवस्थित निवडून घ्यायची. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. तर ही भाजी मी व्यवस्थित अशी निवडून घेते मस्त.
House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही मला लाईव्ह लाईव्ह चाटमध्ये लाईव्ह चाटमध्ये यूट्यूबविषयी माहिती विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. तर सर्वांचं जेवण झालं आहे का? तर मला कमेंट करून सांगा. आमच्या इकडे लवकरच जेवणं होतात, आम्ही लवकर जेवतो. आठ वाजेपर्यंत जेवणं, भांडे सर्व कामे होतात. आम्ही लवकर स्वयंपाक करतो आणि लवकर जेवण करतो. कुठे कुठे उशिरा स्वयंपाक करतात आणि उशिरा जेवतात, पण आमच्या इकडे जेवणं लवकर करतो आम्ही. तर आठ वाजेपर्यंत जेवणं खावणं भांडे धु सर्व होतात कामे. तर खेडेगावामध्ये लवकरच जेवतात, शहरामध्ये तर लेट भाजी, शहरामध्ये उशिरा स्वयंपाक करतात शहरातले लोक आणि उशिरा जेवतात. तर खेड्यामध्ये लवकरच शेतातून लोक येतात आणि कंटाळून जातात, त्यामुळे लवकरच स्वयंपाक करतात आणि लवकरच झोपतात, म्हणजे त्यांना शेतात कामे करायला जायला लागतं त्यासाठी. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. तर भाजी मी अशी निवडून घेते मस्त अशी. तर माझ्या या रेसिपी व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मा मी चॅनलवरती खूप साऱ्या रेसिपीज टाकते, तर त्या तुम्ही बघा आणि माझ्या चॅनलला असा सपोर्ट असू द्या. House wife Marathi या चॅनलला. Welcome to my live chat house wife Marathi, welcome. तर सर्वांना शुभरात्री. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे, welcome. तर तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आल्यावर आल्याबद्दल मी तुमचं स्वागत करते, welcome. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat house wife Marathi. तुम्ही मला लाईव्हमध्ये Welcome welcome. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पण रेसिपीज व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक करा. तुमचं पण चॅनल कोणतं आहे यूट्यूबवरती ते मला सांगा, मी पण तुमचं चॅनलला सपोर्ट करीन. Welcome housewife welcome housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमचं पण यूट्यूबला चॅनल असेल तर मला कमेंट करून सांगा, मी पण तुमचं चॅनल चेक करीन आणि तुम्हाला पण तुमच्या पण चॅनलला सपोर्ट करीन. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही पण रेसिपी व्हिडिओचं चॅनल असेल तर कमेंट करून सांगा. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. तर सर्वांना शुभरात्री. Welcome welcome to my live chat. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर झा सर्वांचं जेवण झालं का? Welcome. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat House wife Marathi. Recipe video आवडत असतील तर लाईक करा. House wife Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Welcome to my live chat House wife Marathi. तर मी ही गोबीची भाजी व्यवस्थित निवडून घेतली आहे. Welcome. Housewife Marathi housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat House wife Marathi. माझ्या या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तर House wife Marathi या चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर लाईक करा. तर या चॅनलवरती खूप सारे रेसिपी व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही बघा. तुम्हाला जर रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
तर सर्वांना शुभरात्री. Welcome to my live chat House Wife Marathi. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमचे पण सबस्क्राईब वाढत नसतील तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवा. शॉर्ट व्हिडिओ टाकल्याने सबस्क्राईब वाढतात आणि लांब व्हिडिओ टाकले तर वॉच टाईम कंप्लीट होतो. तर सबस्क्राईब सबस्क्राईब जर वाढवायचे असले तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करा. शॉर्ट व्हिडिओने तुमचे सबस्क्राईब पूर्ण होतात आणि लांब व्हिडिओ जर टाकले तर तुमचा लांब व्हिडिओने वॉच टाईम कंप्लीट होतो. लांब व्हिडिओ टाकला तर वॉच टाईम कंप्लीट होतो आणि शॉर्ट व्हिडिओने सबस्क्राईब कंप्लीट होतात. आणि चॅनलवरती तुम्ही जर डेली व्हिडिओ टाकले तर तुमचं चॅनलचं रीच डाऊन होत नाही. यूट्यूब तुमचं चॅनलचं इन इम्प्रेशन पुढे पाठवतं. तर तुम्ही चॅनलवरती कंटिन्यू राहा. असा चॅनलला सपोर्ट असू द्या House wife Marathi या चॅनलला. तर welcome to my live chat House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पण रेसिपी व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat House Wife Marathi या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा. तर मी भाजी निवडून घेतली आहे मस्त अशी गोबीची भाजी. तर मी चॅनलवरती खूप साऱ्या रेसिपीज टाकल्या आहेत, तर सर्व रेसिपीज तुम्ही बघा. आवडत असतील तर लाईक करा. Welcome to live chat House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला जर रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण दाखवा. तर गोबीची भाजी मी निवडून घेतली आहे. गोबीच्या भाजीमध्ये खूप कचरा निघतो आणि ही भाजी नेहमी निवडताना व्यवस्थित निवडून घ्यायची.
House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my live chat house wife Marathi. तर सर्वांना शुभरात्री. तर सर्वांना शुभरात्री. तर मी माझी लाईव्ह इथेच संपवते. लाईव्ह जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ही लाईव्ह मी आता इथेच संपवते. तर तुम्ही माझं पूर्ण लाईव्ह बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार करते. धन्यवाद.